नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अब्बास शेख, संपादक Sahkarnama. आज आपण एक येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांवर थोडंसं भाष्य करणार आहोत, थोडंसं बोलणार आहोत, काही गणित मांडणार आहोत. वास्तविक पाहता हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की आता काही दिवसांमध्येच जे आरक्षण जाहीर होईल आणि त्याच्यानंतर जे निवडणुका सुरू होतील. आत्ता जी वार्ड रचना झाली, जे काही प्रभाग रचना झाली, आज आपण त्याच्यावर बोलणार आहोत. आणि दौंड तालुक्यातील केडगाव बोरीपारधी किंवा बोरीपारधी केडगाव या गटावर आज आपण भाष्य करणार आहोत. हा गट एवढा महत्त्वाचा का आहे, याचं नेमकं कारण काय आहे, यावरही आपण काही सखोल चर्चा करणार आहोत. <clears throat> वास्तविक पाहता हा जो गट आहे केडगाव बोरीपारधी गट किंवा बोरीपारधी केडगाव गट, या गटामध्ये खुटबावला जोडल्यामुळे एक या गटाचं एक वैशिष्ट्य वाढलेलं आहे, ते विशेषता वाढलेली आहे. त्याचं कारण असं आहे की खुटबाव हे गाव आपल्या सर्वांना माहिती आहे की हे माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांचं हे गाव आहे. विशेष म्हणजे की आप्पांच्या मुलाला राजकारणात आणावं, आप्पांनी त्यांना पुढं घ्यावं, ही त्यांच्या गटाची, त्यांच्या लोकांची खूप दिवसापासूनची किंवा खूप वर्षापासूनची इच्छा आहे. मात्र मध्यंतरीच्या काळात दोन हजार बावीस मध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती च्या निवडणुका जाहीर झालेल्या होत्या की आता होतील, परंतु काही न्यायालयीन काही गोष्टी होत्या किंवा न्यायालयीन काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे ह्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. मात्र आता ह्या कुठेतरी निवडणुका होत आहेत, वार्ड रचना प्रभाग रचना झालेली आहे आणि यामध्ये बोरीपारधी, केडगाव, एकेरीवाडी, खुटबाव, पडवी आहे, देवळगाव गाडा आहे, खोर आहे, पिपळाची वाडी आहे, ही ही गावं जी ती याच्यामध्ये जोडलेली आहे. या गावांचे आज आपण बलाबल पाहणार आहोत की नेमकं कोणत्या गावामध्ये कोणाचं किती बल असेल. आता तुम्ही म्हणताल की बलाबल म्हणजे नेमकं कोणाचं, कारण दौंड तालुक्यामध्ये सध्या भाजप हा वरचढ आहे, कारण आमदार राहुल कुल, विद्यमान आमदार जे राहुल कुल आहेत तर ते आता बीजेपीमध्ये आहेत आणि माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे आत्ता शरद चंद्र पवार गटाकडून आता अजितदादा पवार गटाकडे आलेले आहेत, दोन्ही राष्ट्रवादीच आहेत. त्याच्यामुळे आणि अजितदादा पवार हे सत्तेमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहेत, त्याच्यामुळे आता हे तर दोघं एकत्रच आहेत, मग नेमकं निवडणूक कुणामध्ये होणार किंवा कशी होणार असाही अनेकांना प्रश्न पडलेला आहे, अनेकांना पेच पडलेला आहे की आता नेमकं कसं. अनेक पत्रकारांना हे मांडणी करताना सुद्धा अडचणी येऊ लागली आहे.
कारण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामध्ये ज्यावेळेस रमेश आप्पा थोरात गेलेले होते मध्यंतरी विधानसभेच्या काळामध्ये, तर ते त्याच्यामुळे तो गट जो सत्तेत नाहीये, तो गट आणि सत्ताधारी गट यांच्यामध्ये सध्या जे दोन दिवस सुरू आहे, दोघांमध्ये जे एक दुसऱ्याच्या विरोधात उमेदवार देणं किंवा एक दुसऱ्याच्या विरोधात जे जे पक्ष आहेत ते एक दुसऱ्याचे उमे माणसं उभी करणं, हे हे सर्व आपण पाहत आलो आहोत. मात्र जे सत्तेमध्ये आहेत, अं, अजितदादा पवारांचा गट आहे, एकनाथजी शिंदेचा गट आहे आणि देवेंद्रजी फडणवीस यांची बीजेपी आहे, ते एकत्र आहेत. मग इथे कसं, तर एक गोष्ट आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. दौंड तालुक्यामध्ये अजितदादांच्या सोबत रमेश आप्पा आणि राहुलदादा असो, शरद पवार साहेबांच्या सोबत रमेश आप्पा आणि राहुलदादा असो, किंवा बीजे बीजेपीमध्ये दोघे असे किंवा हे महायुतीत हे दोघं असो, यांचे जे गट आहेत ना, एक दुसऱ्याच्या विरोधात हे लढतच राहणार आहेत. आता तुम्ही म्हणताल की हे तर खूप कॉन्ट्रोवर्शियल बोलणं होतंय तुमचं, तुम्ही असं कसं काय म्हणता पत्रकार की हे दोघं लढतच राहणार आहेत. याचं सर्वात मोठं उदाहरण हेच आहे की हे दोन्हीही गट, गट यासाठी म्हणतोय कारण दौंड तालुक्यामध्ये दोनच ताकद आहेत, एक कुल आणि एक थोरात. त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळा बोललोय, पण दोघात तिसरा सध्या तरी विसरा, तिसरा कोणी यायला लागला की त्याचं ते निभावच लागत नाही, तो टिकतच नाही. कुल आणि थोरात हेच सत्तेमध्ये आहेत आणि हेच सगळा राजपाट चालवत असतात आणि लोक यांनाच मतदान करतात किंवा यांनाच निवडून देतात. त्याच्या मागे कारण पण तशी आहेत. कुलांना मोठा वारसा आहे, बाबूरावजी कुल साहेब होते, अं, सुभाषअण्णा कुल होते, रंजनाताई कुल असतील किंवा राहुलदादा कुल असतील, हे झाले, किंवा रमेश आप्पा थोरात जे अगोदरपासून म्हणजे अं, जशी त्यांची बारावी झाली त्याच्यानंतर जे वसंतराव थोरातांनी किंवा त्यांच्या मित्रांनी सवंगड्यांनी मिळून जे रमेश आप्पा थोरात यांना खुडबावचे सरपंच केले, बिनविरोध सरपंच केला, तेव्हापासून तर आतापर्यंत खुडबावमध्ये बिनविरोध सरपंचाची परंपरा सुरू आहे. आणि आप्पांना, आप्पा पीडीसीसी बँकेवर गेले, आप्पा दोन वेळा अध्यक्ष झालेले आहेत, तेव्हापासून तर आतापर्यंत संचालक आहे, जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झाले ते संचालक आहेत पीडीसी बँकेचे. त्या माध्यमातून त्यांनी लोकांची भरपूर कामे केलेली आहेत. प्रत्येकाचे कोणाचं कर्जाचं असेल, कोणाचं काम असेल, कोणाचं काही असेल, काय असेल. तसेच शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा यांच्या सोबत राहून त्यांनी लोकांची बरीच कामं मार्गी लावली. तसेच सुभाषांना होते किंवा रंजनाताई कुल होत्या किंवा राहुलदादा कुल होते, यांनी सुद्धा यांच्या सोबत राहून बरीच लोकांची कामं मार्गी लावली. त्याच्यामुळे दौंड तालुक्यामध्ये समजा जर साडेतीन चार लाख मतदान असेल तर त्याचं एक एक लाख मतदान त्या दोघांमध्येच पॉकेटमध्ये विभागलेलं आहे. आणि जे काही मध्यंतरी राहतं ना, एक पंधरा वीस हजार मतदान, त्याच्यावरच या दोघांचं कुठंतरी कोणीतरी निवडून येतो आणि कोणीतरी पडतो.
आपण प्रत्येक इलेक्शन पाहिले, दोन हजार चार पाहिले, दोन हजार नऊ पाहिले, दोन हजार चौदा पाहिले, दोन हजार एकोणीस पाहिले, दोन हजार चोवीस पण पाहिलेले. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे राहुल कुल हे वरचढ आपणपेक्षा होताना दिसत आहेत. कारण हे तसंच आहे की नवा दम आहे, वय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आहे, ॲडव्होकेट आहेत, त्याच्यामुळं त्यांनी युवकांची नस ओळखली, कामाची पद्धत वडिलांसोबत असताना त्यांच्या लक्षात आली. कमी वयात मोठ्या नेत्यांनी त्यांना साथ पण दिलेली होती. शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, त्यांचं आणि शरद पवारांचं जास्त जमत होतं आणि अजितदादांचं आणि रमेश आप्पांचं जास्त जमत होतं. हे कोणापासून काय म्हणजे असं छुपं राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे या दोघांची जी ताकद आहे ना, म्हणजे जास्त मी खोलात जात नाही, परंतु एक महत्वाचं सांगतो की या दोघांची जी ताकद आहे ना ती कुणीच नाकारू शकत नाही. इथे पक्ष चालत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे दोघं मिळून जरी अपक्ष जरी दोन्ही राहिले ना तरी या दोघांपैकीच एकाला कोणी जनता निवडून देणार आहे. कारण यांची आपली स्वतःची एक ताकद आहे आणि त्या ताकदीमुळे हे कुठंतरी आहे ना हे एक दुसऱ्याला शहकट शह देण्याचाच ते प्रयत्न करत असतात. आणि यांचे जे कार्यकर्ते आहेत गाव वाईज प्रत्येक गावामध्ये साधारणतः एक ऐंशी ब्याऐंशी गावे आहेत दौंड तालुक्यामध्ये. तिथं जर आपण पाहिलं ना तर त्या गावांमध्ये साधारणतः प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असो सोसायटी असो दोन गट आहेत. एक गट कुलांना मानणार आहे, एक गट थोरातांना मानणार आहे. त्याच्यामुळे हे कुठं ना कुठं यांच्यामध्ये म्हणजे निवडणुका होत राहतात. कोणता तरी गट जिंकतो, कोणता तरी गट हरतो. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, सगळीकडं कुल आणि थोरातच आहे. त्याच्यामुळे काय होतं की हे लोक जरी एकत्र असले तरी यांचे खालचे कार्यकर्ते एक होत नाहीत. आणि साहजिक आहे की कधी कधी असं होतं की भावाला भाऊ सुद्धा विरोधात उभा राहतो, तूच का काय मी का नको. तसंच भावकी भावकी एक दुसऱ्याच्या विरोधात उभे राहते, मित्र मित्राच्या विरोधात उभे राहतात किंवा गट एक दुसऱ्याच्या विरोधात उभे राहतात. कुणी राहुल कुलांना मानतं, कुणी रमेश आप्पांना मानतं. त्याच्यामुळे हे होत राहणार आहे. ठीक आहे, आपण ते गोष्ट सोडून देऊ, आपण काही जास्त खोलामध्ये जात नाही. परंतु आता जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषद गटासाठी म्हणजे बोरीपारधी केडगाव या गटासाठी तीन प्रबळ जर उमेदवार म्हटलं तर त्याच्यामध्ये पहिलं नाव येतंय रमेश आप्पा थोरात यांचं चिरंजीव तुषार थोरात यांचं, दुसरे आहेत आप्पासाहेब हांडाळ आणि आनंददादा थोरात. हे दोन्ही एक दुसऱ्याला प्रबळ आहे, म्हणजे दोन्ही एकाच लेवल किंवा आनंददादा थोरात यांचं तर जास्त नाव आहे आणि त्यांना मानणारा वर्ग पण भरपूर आहे.
पहिला मानणारा वर्ग धनगर समाज आहे, त्याच्यानंतर मग जे त्यांची एक वैयक्तिक जी मित्र कंपनी आहे किंवा जो ओबीसी समाज आहे, माळी धनगर समाज आहे, हा त्यांना खूप मानतो. तसंच अदर समाज पण मानतो, म्हणजे मराठा असो, मुस्लिम असो किंवा अन्य कोणी अन्य जाती धर्माचे लोक सुद्धा, बौद्ध असतील, हे सर्व सर्वजण त्यांना मानतात. तसेच आप्पासाहेब हांडाळ सुद्धा आहेत की यांनाही सुद्धा मानणार आहे. आता आप्पासाहेब हांडाळ आणि आनंददादा थोरात हे कुलांसोबत आहेत, कुलगटात आहेत. तर तुषार थोरात हे रमेश थोरातांचे चिरंजीव आहेत आणि ते आप्पांसोबत आहेत, आप्पा गटाचं नेतृत्व ते करतात. विषय असा आहे की जर ओपनचं सीट निघालं, म्हणजे ओपनचं जर आरक्षण निघालं तर शंभर टक्के तुषार थोरात हे उभे राहतील जिल्हा परिषदला या गटामधून, म्हणजे बोरीपारधी केडगाव पांडव गटामधून. एक काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे असं त्यांच्या गटाकडून बोललं जात आहे. तर समजा ओबीसीची जागा निघाली, ओबीसी एन टी किंवा ओबीसी मध्ये निघाली, तर आप्पासाहेब हांडाळ हे जास्त इच्छुक वाटतायत सध्या तरी, किंवा त्यांचे चिरंजीव जे आहेत राहुल हांडाळ, हे आप्पासाहेब हांडाळ किंवा राहुल हांडाळ आणि आनंददादा थोरात किंवा त्यांचे चिरंजीव अभिषेक थोरात, हेही त्यांनी तर अजून या गोष्टीला म्हणजे हे केलेलं नाहीये की आम्ही इच्छुक आहोत किंवा आम्ही लढू शकतो. परंतु एकंदरीत पाहता अभिषेक थोरात आता ग्रामपंचायत सदस्य आहे बोरीपारधीचे, त्यांना मानणारा वर्ग आनंददादांमुळे भरपूर आहे, युवा नेतृत्व आहे, त्याच्यामुळे ह्या तीन नावांचे तर सध्या चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये जर बलाबल पाहिजे, आता होणार असं आहे, ओपनला जर तुषार थोरात उभे राहिले तर कुलगटाला ओपनमधून मराठा समाजाचंच कोणीतरी द्यावं लागणार आहे. मात्र तसं पाहिलं तर तुषार थोरातांना टप देण्यासाठी मराठा समाजामध्ये बोरीपारधी किंवा केडगावमध्ये काही जी नावं आहेत तर त्यात कन्फ्युजन आहे थोडंसं, कारण होऊ शकतं की बंडू शेळके यांचं एक नाव समोर येतं किंवा अन्य अजून एक दोन तीन आहेत त्यांची नावं समोर येतात, परंतु असं एकदम टप देण्याचं म्हटलं तर मग त्याच्यामध्ये सुद्धा असं पण होऊ शकतं की जर वेळे म्हणजे कुलांनी जर सर्वांची मिटिंग घेतली, मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज किंवा सर्व ते, आणि आपल्यातून कोण द्यायचं ठरवलं तर होऊ शकतं की आप्पासाहेब हांडाळांचं सुद्धा नाव पुढे येऊ शकतं. कारण बलाबल आणि टप देण्यासाठी आणि सर्वांनी जर हे केलं तरच ती टफ फाईट होऊ शकते. तसंच आनंददादा थोरात यांचं सुद्धा आहे. ओपनमध्ये म्हणजे खूप मोठी टफ फाईट होणार आहे, कारण साधारणतः खुडबाव खुडबाव या गावाचं लीड एकंदरीत पाहिलं तर सतराशे अठराशे लीड बसतच. खुडबावचं सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजाराच्या आसपास मतदान आहे, परंतु तिथे सतराशे अठराशे ते लीड बसलच असंच बोललं जाते आणि ते खरं पण आहे, कारण रमेश थोरातांचं गाव आहे. जसं कुलांना राहूमधून लीड बसतच राहू गावातून किंवा राहू बेटातून, तसं थोरातांचा विषय आहे तो.
मात्र ज्यावेळेस ते तिथं असतील, म्हणजे रमेश थोरात यांचे चिरंजीव तुषार थोरात हे उभे राहिले, खोडबामधून लीड बसेल आणि एकेरीवाडीमधून सुद्धा त्यांना लीड बसेल. त्याच्यानंतर पण एकेरीवाडी छोटंसं गाव आहे, तिथे एकदम किरकोळ लीड असू शकतं, परंतु तिथे पण लीड बसेल. केडगावमध्ये जर आलं तर केडगावमध्ये सध्याची परिस्थिती बलाबली एक आहे, परंतु तुषार थोरात जर उभे राहिले तर कमीत कमी पाचशे ते सातशे मतांची आघाडी त्यांना केडगावमधून सुद्धा मिळू शकते, लीड मिळू शकतं. बोरीपारधीमध्ये त्यांचं लीड कमी होईल. आनंददादा थोरात यांचा वर चष्मा आहे, मानणारे लोक आहेत, स्वतः राहुल कुल यांचा स्वतः स्वतःचा स्वतःचे मानणारे लोक, त्यात आनंददादा थोरात हे जे सर्व जे एकत्र आलेले आहेत त्याच्यामुळे तेथे पाचशे ते एक कमी चारशे पाचशे तीनशेच्या आसपास, तीनशे चारशे पाचशे असं लीड हे राहुल कुल यांचा जो काही उमेदवार असेल त्या गटाचा, मी कुल गटाचा म्हणतोय कारण महायुतीत काय होईल सांगता येत नाही, मैत्रीपूर्ण लढाई लढत होती का काय होतं सांगता येत नाही, पण एक बलाबल आपण बघ पाहतोय तर तेथे एक पाचशे सहाशे किंवा तीन चारशे पाचशेचं लीड तिथं बसू शकतं. त्याच्यानंतर जे पडवी गाव आहे तर पडवी गावामध्ये सुद्धा रमेश थोरात यांनाच जास्त मतदान होईल असं बोललं जाते, कारण म्हणजे त्यांच्या गटाला, कारण तिथे त्यांचं प्राबल्य जास्त आहे, तिथे रमेश थोरात यांचा गट मजबूत आहे. देऊळगाव गाडामध्ये कुलगट हा चांगल्या पद्धतीने आहे, त्याच्यामुळे देऊळगाव गाडामध्ये कुलगट हा लीड घेईल असं बोललं जाते. तसंच पिपळाची वाडी खोर आहे, खोरमध्ये सुद्धा कुलगट हा आघाडीवर असेल, लीड घेईल. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोरात गट हा सर्व पूर्ण जर अभ्यास केला साधारणतः पाचशे ते सातशे मतांनी आघाडीवर राहू शकतो जर तुषार थोरात असतील तर, किंवा हजारांनी पण होऊ शकतो. कारण केडगावमध्ये अशी परिस्थिती आहे की जर तुषार थोरात उभे राहिले तर सातशे आठशे किंवा हजाराचं सुद्धा त्यांना लीड मिळू शकतं. जे आहे ते आहे. त्याच्यामुळे येथे जर ओपनची जागा निघाली आणि तेथे जरी ओपनचं कुलांनी सीट दिलं तरी या गटामध्ये थोरात गटाचा वरचष्मा राहू शकतो जर कुल गटाने त्या पद्धतीने बांधणी केली नाही तर. हा एक विषय झाला. दुसरी गोष्ट झाली ओबीसीची. जर ओबीसीचं जर इथे सीट बसलं म्हणजे ओबीसीचं जर येथे आरक्षण निघालं तर मात्र हे कुल गटाला झुकतं मापच असू शकतं. कारण ओबीसीमध्ये थोरात गटामध्ये आता ज्यांनी अजितदादांच्या सभेमध्ये प्रवेश केला बाळासाहेब कापरे, ते माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत.
फक्त विषय असा आहे की आप्पासाहेब हांडळ किंवा आनंददादा थोरात आणि बाळासाहेब कापरे, म्हणजे थोरात गटातून समजा ओबीसी मधून बाळासाहेब कापरे आले आणि इकडून आप्पासाहेब हांडळ किंवा आनंददादा थोरात आले तर कापरे यांना फटका बसू शकतो. त्याचं कारण असं आहे की ग्रामपंचायत निवडणुकीला केडगावच्या त्यांनी एक ओबीसी पर्व, ओबीसी फॅक्टर चालवलेला होता, ओबीसी पर्व चालवलेला होता. त्यावेळेस भरपूर भाषणं झाली होती, भरपूर काही गोष्टी झाल्या होत्या. त्याच्यामुळे अजूनही म्हणजे मराठा समाजामध्ये कुठंतरी त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर निघताना दिसतो. म्हणजे तिथे त्यांच्याबद्दल थोडंसं एक नाराजी आहे की हे असं तसं हे ते, कारण या तालुक्यात काय एक तर कुलगट किंवा थोरात गट, इथे वेगळ्या पद्धतीने राजकारण होतच नाही, कोणी असू द्या, त्याच्यामुळे थोडंसं आहे. परंतु त्यांना खुडबावमधून लीड मिळू शकतं. केडगावमध्ये त्यांच्या हातात सध्या ग्रामपंचायत सत्ता त्यांच्याकडे आहे. ग्रामपंचायत सरपंच निवड निवडून आणण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे. त्यांच्यासोबत पराभव हांडळ होते, भगवान भाऊ गायकवाड होते का अन्य भरपूर पण होते. त्याच्यामुळे त्यांना खुडबावमधून लीड मिळेल. एकेरीवाडीतून त्यावेळेस सांगता येत नाही, कारण एकेरीवाडीमध्ये धनगर समाज सुद्धा आहे चांगला आणि तेथे आप्पासाहेब हांडाळ आणि आनंदराव थोरात या दोघांना मानणारा वर्ग आहे. नाही, कुलगट थोरात गट तर आहेच, परंतु या यांना वैयक्तिक मानणारा वर्ग आहे. केडगावमध्ये सुद्धा कापरे जर ओबीसी मध्ये काही झालं तर केडगावमध्ये परिस्थिती अशी राहील की जर आप्पासाहेब हांडाळ असेल किंवा आनंदराव थोरात असतील तर कुलगट हा पुढे जाईल एक एकंदरीत. खुडबावमधून त्यांना लीड मिळू शकतं, परंतु याच्यामध्ये केडगावमध्ये हे आघाडीवर राहतील, कुलगट आघाडीवर राहील आणि बोरीपारधीमध्ये सुद्धा कुलगटच आघाडीवर राहील. पडवीमध्ये थोरात गट आघाडीवर राहील. पडवी गाव छोटं आहे परंतु तिथं ते थोरात गट आघाडीवर राहील. देऊळगाव गाडा आणि खोरमध्ये कुलगट आघाडीवर राहील. त्याच्यामुळे ओबीसी मध्ये जर टफ फाईट झाली तर कुलगटाला जास्त चान्सेस आहेत निवडून येण्याचे, जिंकण्याचे. आणि ओपनमध्ये जर म्हटलं तर तुषार थोरात जर उभे राहिले तर मात्र थोरात गटाला जास्त चान्स आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवशी इतकंच. आज एवढ्यावरच आपण थांबत आहोत. आज आपण बोरीपारधी आणि केडगाव गटामध्ये नेमकं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं याची एक साधारणतः आपण एक गणित काही मांडली, त्याच्यामध्ये कोणाचा कसा वरचष्मा राहू शकतो याची चर्चा आपण केली. निश्चितच काही दिवसांनी आपण पुढील गटाचं पण घेऊ. आज एवढंच. नमस्कार.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.